आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
चल आता इथं घरी सोडतो तुला. तिथं जसा कुठं ना गेला तर इथं काय येड्यावानी करू नको. परत सांगितलं नाही म्हणशील तुम्हाला. हे बघ आलं तर इथं घर आहे का नाही कोणी घरी? उतर. आहे का नाही कोणी घरी? अरे घरी कोणीच नाही. ते पाहुणे तर झोपलं जो इथं. हो पाहुणे उठा ना, काय झोपले?
औ
बरं आहे का?
कस काय ना गेलं?
आलतो आता हिला सोडायचं होतं म्हणून म्हणलं चला.
कोणाला?
ही काय हिला शीतलला
कस काय आले तुम्ही एवढ्या अचानक?
हे शीतलला सोडायचं होतं ना म्हणून आलो.
फोन नाही, काय नाही, काय नाही, कस काय आले मग?
नाही तिचे वडील जरा बाहेर गेले ते म्हणले सोडा म्हणून आलो होतो डायरेक्ट. राणी कुठे गेली?
काय माहिती, असं ना आतमध्ये कुठं रे राणे.
आहे ना ती काय
अश्विनी कुठे गेली काय? ए पाहुणे आले, पाणी आण.
काय चाललंय पाऊस बिऊस?
अरे अरे भाऊ तू?
कशी आहेस? हा बरी आहे का?
हा मी बरी आहे. तू अचानक
आज हिला शीतलला सोडायचं होतं, ते वडील म्हणले आता ते तर कुठेतरी काम होतं त्यांना, ते म्हणे
कस काय आली? काय नाही, बरी का? हा पण अचानक कस काय आली?
आले असं तिला विचार आता
हा होय, काय काम काढलं होतं?
मला नाही सांगता येत आता, तिला माहिती आहे तर सगळं सांगा तुला ती.
काय नाही, पण लयच नाराज दिसते, काय भांडून फिंडून आला काय घरी?
अरे इथं बस आधी जरा, त्यांना पाणी फिनी विचार.
नाही नाही भांडणं काय ते,
लयच भांडून आले, लयच आमका आले.
हा बाई,
तुझं तर काय,
पाणी आणते पाणी.
जाऊ दे, पाणी घेतलंय, बस बस तू घेतलंय पाणी आम्ही घेतलं
अरे चहा ठेवते ना.
कोण आलंय काय केलंय तिला तसलं काय नाही.
सारखाच काय.
अश्विनी कुठे गेली?
गेले असते ना राणा फिनात.
तू काय करीत होती?
पोरगा बरं आहे का?
हा पोरग ते झोपी लावत होते.
हा
हम्म.
अहो काय सांगा तुम्हाला, काय लय राडा उठलाय आमच्या मागे.
काय झालं? काय काय झालं?
काय कोणतंच काम नाही करायचं, काय नाही करायचं, काही नाही करायचं, नुसतं
कशाला बरं आता
काम करते की होय? काम नाही करीत काय
घरात बसायचं.
करते की यांचं एक साधना कदा पाहुण्यांपुढं घरानच असतं.
मग?
आता दोन गोष्टी चांगल्या बोलायच्या का त्यांना भांडत बसायचं?
मग सांगावं लागेल ना तुमच्या भावाला तुझा परिणाम प काय करते इथं.
हा तर भांडे उचलून बाहेर का फेकीत मी?
बघितलं कशी बोलती उलटी.
पाहुणे स्वभाव तुम्हाला माहिती आहे ना, त्यावेळेस जमिल्या जमा टायमाला तुम्हीच होते ना, तुम्हाला पहिले सांगितलं ते स्वभाव कसा होता, तरी तुम्ही काय म्हणले नाही नाही आम्हाला अशीच पोरगी पाहिजे, केली तुम्ही शेवटी ना आता काय नाव ठेवीत.
हा मग हा तिथे चूक झाली ना, तिथं चूक झाली आमची, पदरात घेतलं आम्ही आणि आता फार.
हा पदरात घेतलं मग घ्या सांभाळून आता काय.
नाही तर तुमच्या भावाला कोण भेटलं असतं काय माहिती.
हा
अप्सरा.
अरे आम्ही दुसरी आणली असती, बस शांत.
हा तर बरं माझी बहीण आली, भाऊ आलाय, तुम्हाला काय भा- मध्येच भांडणाचं सुचलंय?
हा बरं मग थांब, मग मग त्यांना तीच म्हणतो चहा पाणी करतं, बाकीचे कायला पंचायत करते, डोळे वाटर येते.
नको नको जायचंय मला, थोडं काम आहे मला. ते आता मी नेमकं एका गावाला निघलो होतो, पण ते वडील परत म्हणले, अण्णा म्हणले की बाबा तिला सोडून ये, म्हणून मी परत सोडायला म्हणलं चल पाच मिनिटात तिथं जाऊन.
हा.
काय विषय चालते काय काय मग नेमकं काय झालंय
अरे बॅग बी नाही काही नाही, तशीच ती आणली तशीच.
कस काय आली अशीच तू?
का काय काय झालंय नेमकं?
काय
आले असं.
हा
धकायचं काय झालं, अशीच आणली, म्हणली जायची सुट्टी आता, म्हणून म्हणली जायचं ताईकडं.
हा.
एक एक फोन नाही काय नाही.
हा.
तुला फोन आलता काय राणी?
नाही, मला तर माहिती नव्हतं ती येणार आहे, मग मी तयारी बियारी नसती करून ठेवली.
बरं जाऊ द्या, काय काय असेल ते बघू आपण, काय नाही. तुम्हाला काय जेवण फिवण करायचं का मग?
नाही नाही जेवण केलं जेवण काय नाही काय नाही, आज जेवण नाही झा जेवण करून आलेलो आहे मी.
जा ना जेवण मग, जेवा फिवायचं बघ ना. रविवारी मटण फेटण आणायचं का मग?
काय तरी करते ना लगेच पटकन.
हा
नको, ते मटण खाऊन खाऊन कंटाळा आलाय मला ते.
मग काय दुसरं काय?
दुसरं काय करायचं का?
ते हा पाच मिनिटं मटण खायचं आणि एक तास नाही दातात काढ्या घालीत बसायचं, कशाला कोणी सांगितलं ते.
आता तुमच्या दातात खेळ हे पडले, आम्ही त्याला काय आमची चूक झाली का आता?
आणि तुम तुमचे राहिले काय?
बरं आम्ही म्हणतोय मटण खायचं का, तुम्ही तर दातात आणि याच्यात तर तुम्ही राव मेवणे, तुम्ही लय अवघड राव.
ते काय मी येऊन आले तुम्ही मग खे खेचायला लागले आमचे चांगले.
हा
तिकडं चला, तिकडं काय बाहेर, इथं घरी काय बाहेर चला ना, मग किती खर्च करता बघू आपण.
कुठं बाहेर काय ढेकळे का
न्या ना
ढेकळाचं काय.
बाहेर गेल
हॉटेलवर एखाद्या.
हा.
मग जातो ना आम्ही, काय भेतो काय?
अरे कधी बी फोनवर केला की हा या ना या, अहो काय खर्च पाहिजे
मग जायचं.
अरे काय बर चला मग,
तेवढा खर्च करतो, नाही आले की लईच करीत. एखादा मोठ्या पणाने म्हणते बा एवढा आलाय मेवना एवढा दिसतो मोठा काय चला.
बर चला चला खर्च करतो मला, चला.
हा तुमचं पण शिकावं फक्त.
अरे काय राव.
पण नाही ऐका, जातो मी, मला काम आहे जरा.
हा.
बस ना गडीभर, मग जेवायला करते ना लगेच.
नको जायचंय मला ते, मग जाऊ दे लक्ष तिच्याकडं, मी येतो. हा जाऊ का शीतल?
का बरं? हा. काय लयच नाराज दिसती.
आणि सांगितलेलं काम बिम कर, राय दोन चार दिवस इथं बघू नंतर परत.
हा. दोन चार दिवस कशाला, महिनाभर राहील ना ती, आपलं तिथंच घर आहे.
मग हा बरं महिनाभर राय का तुझ्याच बहिणीचं घरी आता तू.
हा.
बर चालतंय चालतंय, तिथंच घर आहे, त्यात काय अडचण नाही.
बस चालच होय मग आता जेवण थोडं.
हा जातो ना काय तू का आता काय नुसती ईदच फक्त म्हणन हे करू का न करू का, पण हलणार नाही जागची ते पहिल्यापासून स्वभाव तसा आहे, जाऊ दे.
ते बघून बघून घ्या तुमचं तुम्ही. हा तसलंच आहे.
चल येऊ का?
हा.
बरं इकडे ये जरा काम आहे तुझ्याकडं.
माग माग कुठं चालले?
हा बोल ना. बाय. काय बरं काम आहे काय नाही. काय रे?
अरे काय कर माहिती आहे का आता तुला आहे ना किती दिवस राहायची इथं बघ, किती दिवस राहायची काय म्हणते.
हम्म. अरे.
अरे काय झालंय, मला अण्णांनी काय सांगितलं नाही क्लिअर.
हा हा.
तिने ना थोडं आता गावात तुला माहीत नाही कसं आहे, बाकीच्या फालतू पोरीच्या नादी लागून ते गावातलं कोण स्वामा का कोणतरी काहीतरी फोनवर बिनवर काहीतरी बोलणं त्यांनी ऐकलं असं.
हम्म. अरे देवा.
हा आणि तिला आता अण्णांनी मला एवढं क्लिअर नाही सांगितलं. मी आता बघतो तिथं गेल्यावर काय.
हम्म.
आता हिला आहे ना सध्या इकडंच राहू दे, तिकडं गावाकडलं वातावरण भेटलेलं आहे. अण्णाचे आणि त्याच्या तिच्या बापाचे आणि त्याच्या पोराच्या बापाचे त्या दिवशी आहे ना ते अण्णा म्हणले मी ते तंगडच काढतो एका एका जाऊन.
अण्णांनी एक कसं करायचं, आपलीच पोरगी आहे ना.
हा मग पण तुला माहिती आहे ना अण्णा एक तर मग एकदा नाईन्टी टाकले की कुणाचा बाप नाही, मग सगळ्याचा बाप बनतो. मग उगं काय ते त्यांचा मार्क त्यांना मार्क कमी आणि हेच मार्क जास्त खाऊन येते घेण्या देण्याचा, मग काय हाताने कोटाना.
लईच येड आहेत बाई. आणि जास्त खाईन.
पण ह्या पुरीला अक्कल नसती ना.
ह्या पोरीला कळ.
आता जाऊ दे, बघते पाहुणे बघत येत, मी जातो. लक्ष राहू दे जरा तिच्या इथं. आणि फोन बिन देऊ नको तिला, फोन बिन काही आणलेला नाही, बॅग बी काही कपडे बिपडे काहीच नाही आणलेलं.
नाही ना, आता तरी कपडे बिपडे आणावं लागते.
वाटल्यास मी काय करतो, अण्णा बिन्ना येते ना उद्याच्याला, बॅग बिग ते कपडे पाठवून द्या सांगतो. नीट राहू दे सध्या.
लयची येडी पोरगी, तरीच म्हणलं हिचा फोन सारखा व्यस्त का म्हणून लागत होता. तू लक्ष द्यायचं ना जरा मग.
आणि मी नाही कामं सोडून कुठं लक्ष देते, येडी घरी का नाही. चल जाय.
हा जा, मी बघते तिला.
हा हा बघू नको, लक्ष राहू दे.
हा बाई पोरगी काय अडवणी करते काय माहिती. चला बाई, सगळ्यांच्या डोक्याला टेन्शन. अगं ये ना हात धुवून, उठ ना.
मला नाही जेवायची.
का उठ पटकन, हो खाली.
भूक नाही. मला नाही जेवायची, भूक नाही मला.
तू बसती का नाही पटकन?
नाही.
जेवण घे
भूक नाही ताई, तुला सांगितलं ना.
नंतर रूस, आता जेवण करून घे.
नको.
मला तर हक्क नाही मारली जेवायला, काहीच नाही.
अहो आताशी घेतलाय पसारा, म्हणलं पसारा घेतल्यावर बोलवावा. बस खाली, चल पटकन. या हो तुम्ही हात धुवून या.
कधी आली?
आत्ताच आले मगाशी.
हा होय. कधी आली?
मग अशी हम्म
हा होय. कोण आलं सोडवायला?
ते भाऊ नाही का, तो आलता.
हा काय.
हम्म मोठा
बरं आहे, कसं काय चाललंय कॉलेज?
हा बरं आहे.
चांगलं चाललंय का?
हा.
हा मग काय सुट्टी लागल्या काय मध्ये आता? पण आता काय सुट्टी मध्येच?
आलते असंच.
आलती ती असंच आपलं सहज भेटायला, दोन चार दिवस राहायला.
अहो मग कॉलेज नाही बुडायचं का?
सुट्टी आहे त्याच्यामुळे आलते.
मध्येच काय सुट्टी?
ते
बरं आता तुम्ही काय प्रश्न विचारत बसलाय?
अगं आता मध्येच काय सुट्टी? आता आपली पण नाही का शाळेत तेव्हा मग मग तेव्हा म्हणलं मध्येच काय सुट्टी?
नाही आली असं ना आपली अशीच.
हा होय.
हा
मग बरं आहे का आईचं आणि त्यांचं सगळ्यांचं?
हा बरं आहे. तुमचं बरं आहे का?
हा आमचं बरं आहे. आमचं लय बरं आहे, आम्हाला रोज रानात जावं लागत.
हम्म तास भरतात काय माहिती रानात.
हम्म. मग बस ना जेवायला.
नको, मला भूक नाही.
भूक नाही? जेवून आली काय घरून?
हा.
कशाचा भाऊ म्हणला आम्ही काहीच नाही खाऊन आलो, तिला कॉलेजमधून तसंच घेऊन आलोय.
भूक
आणि ही सारखीच म्हणती मला भूक नाही भूक नाही.
अ, खा ना मग, लाजते काय? बहिणीच्या घरी काय लाजायचंय?
नाही, लाजत नाही, भूक नाही मला.
हा बघ,
काय झालं भुकेला?
काय नाही.
तुला जेवायची का नाही गपचूप?
बरं चला.
मी आले हात धुवून.
हा ये हात धुवून पटकन. तुला हात धुवायचंय का?
धुतलंय मागाशीच.
काय येड्यावानी करते काय माहिती. एवढं नाही करून बसायचं, लगेच जेवाय घ्यायचं. बसली तिथं, मला नाही भूक आणि मला नाही भूक. खायला घेतल्यावर भूक लागती बरोबर.
किती देऊ बघ.
बस थोडंसं.
काय केलं रे कालून?
मुगाच.
तुला सांगितलं होतं काढान कर म्हणून,
मला नाही येते काढा गिळा.
मग तुला काय येतं? नुसतं खाता येतं का?
गप गिळायचं नाही नुसतं वाट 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 वाट.
लय पुढलं नको बोलू अश्विनी. तुला सांगितलं होतं काढान करायचं, या गोबडला काय करायचं नाही सांगायचं म्हणून. गप गिळायचं मग तू काय शानपणा शिकते काय रे मला?
हा ना,
हा
मी नाही काय छान पाहिजे.
हुळूक पाणी केलंय आणि ते तारान वांडण तीन.
मी फुळूक पाणी केलंय, तुमच्या बायकोला लय भारी येते
तू पंचायत नको करू पुढल्या.
करायला आवत जमा.
हा नाही तुला काढलेलीच बरी घराच्या बाहेर, त्याशिवाय नाही जागे व्हायची तू.
हा जर
त्याशिवाय तुला जा- एक टायमाचं नाही ना नीट भेटलं मग त्याशिवाय जागेवर नाही यायची तुम्ही. तिला भेटतंय ना इथं सगळं आहे का नाही?
तर लय आयतं देत देते तो जणू काय मला सगळं हीच आहे.
चार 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 मोगली गत.
बरं माझ्या बहिणीसमोर तरी माझं ही नका काढू.
हा मग बहिणी समोर मग काय तिचं बहिणीला माहित नाही का कसली आगाव आहे तू?
हा कसले आगावे गप खायचं नाही.
हा चल अश्विनी
जरा ये घ्या.
जरा ये
कांदा देऊ का?
ती दे ना अश्विनी, तू तो उद्योग बघ आणि खा पुढं बघून, वाटा वाटा नको करू.
जाऊ दे आता, गप जेवण करून घ्या.
नाही रोजच इथं.
अश्विनी अय चल पारक्यास.
हम्म, पटक्याच
तुला घे ना.
घेते ना ते
तिला नाही सांगायची गरज, ती घेऊन खाती ते. तू कर सुरू, तिला काय सांगायची गरज नाही, ती मनाने चुकी ती.
बसली पाणी बिनी कोण आणली?
तिचं आणीन ना नवरा तिकडे जाऊन बसला,
हम्म नवरा आणीन ना, कशाला आणीन नवरा?
न्यायचा पत्त्या नाही काय त्यात उचके बघ ते काय काय नाही.
तुम्हाला काय करायचं काय? तिने आणलंय तिकडून.
हा तिने आणलंय.
तिने आणले
आधी लग्नात पण पिठाची मटकी केलेली त्याच्यात तिने आणलंय, लय पडली.
काय बोलती काय ती आता मी आ- मी
अरे देवा, आणि कधी काढून ठेवली ती मटकी करून?
तुला काय करायचं त्याचं?
वा
कसले ही
आदिनाथ चल बाळा जेवायला.
घे ना तुला पण.
तू कर चालू ती घेईन राव.
नाही, जाऊ द्या तुला पण.
हा खा,
नुसती घरी राहायचं, पोरा पोरग जेवलंय नाही जेवलं त्याचं लक्ष नाही द्यायचं.
हा पोराला सतरा वेळेस बोलवा जेवायला.
चल बा
आम्हाला खायला सुखाने खाऊन दे,
हात दे.
मी काय म्हणत नाही खाऊ नका म्हणून.
चल बस पप्पा बस जेवायला. काकी म्हणलीच नाही तुला जेवायला बस म्हणून.
जाऊन दे चल ते त्याला देईन बस आपलं.
होय बाळा बस ना.
चल रे
का
काकी काकी तुला जेवायलाच नाही म्हणली ना, चल कशी म्हणन ती.
बाई, नुसता पसाराच घेतला होता.
काला मुंग्या झाल्यात फार.
खाल्लंय का एक घास तरी गिळलाय का मी?
बस माझ्यासोबत जेवा.
अरे बस ना बाई, ए का बॅन लावायचं तुला?
बाय
हा माझ्या बहिणीला कशाला बँड लावता?
तू गप खा.
तुमच्या लग्नात लावलं नसेल म्हणून सारखं सगळ्यांनाच बँड लावतो.
आमच्या लग्नात बँजो होता, तुझ्या लग्नात काय होतं? ताशा.
डीजे
होता ना काय का होत काय ना काय होतच ना.
लागले सांगायला.
सगळीच मटकी खाऊन घेऊ आपण. हा है ना.
असं तर नाही लोकांवानी केलं मंदिरात जाऊन.
मंदिरात कोणाच केलं? हा,
करतेत लय जण करतेत.
तुमच्या बावकीच केलं काय कोणाचं?
आमच्या नाही बावकीत करीत, तुमच्याच बावकीत बघा विचार करून केले असं कुणाच तर.
द्यायचे चिमणी.
तुमच्या बावकीन तू काय वेगळी आहे काय? होय रे. हा
मग कसं तुम्ही कसं तसलं बोलता मग?
गेलं भाऊ कालवणाच्या.
काय
काय नाही गिळ
मी गिळीनच, मला काय सांगावं लागतं का?
भाजी नाही का?
पाणी टाक ना याच्यात.
हा आणते ना काकी, थांब ना. भाजीवर आणून द्यायची.
हम्म.
फरसाण खायचंय का?
चला देईन ती अश्विनी देईन. हो.
जसं होईन तसं. हा.